मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील पुतळा कोसळल्याप्रकरणी मालवण पोलिसात गुन्हा दाखल झालेला चेतन पाटील याची मागील अनेक तास मालवण पोलीस चौकशी करत आहेत. कोल्हापूर येथून रात्री ताब्यात घेतल्यानंतर Sindhudurg स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाने मालवणी पोलीस स्थानकात चौकशीसाठी आणले आहे. सध्या चेतन पाटील याची मालवण पोलीस स्थानकात चौकशी सुरू आहे. सद्यस्थितीला आरोपीची कसून चौकशी सुरू असून काही वेळापूर्वी नौदलाचे अधिकारी पोलीस स्थानकात येऊन गेलेत. सूत्रांच्या माहितीनुसार चेतन पाटील याला अद्याप अटक झाली नाही, त्यामुळे आज कोर्टात सादर करण्याची शक्यता कमी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.